चला आता मी तूप टाकलेले आणि इकडं मस्त असं ओलं ना ओलं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेले मी. काय बनवत आहे आपण? ओल्या नारळाची बर्फी बनवत आहे मी. कोणाकोणाला आवडते? Thank you. कशा आहात सगळेजण? दुपारचं जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं?
चला म्हणलं काहीतरी आता आज स्पेशल बनवूया. आणि आज तसं पण मुलांना सुट्टीच आहे ना, रविवार आहे. चला म्हणलं आज त्यांच्या आवडीचं काहीतरी स्पेशल बनवूया. आणि आमच्या मुलांना खूपच आवडती बरं का नारळाची बर्फी. आमची मुलं शाकाहारी आहेत, त्याच्यामुळे त्यांना असंच आवडते. कोणाकोणाला आवडते मग नारळाची बर्फी? आणि दोन्ही पण मुलं आमचे शाकाहारीच आहेत. चला मग आता साखर टाकून घेते. काय ना काय करावंच लागतंय सुट्टी असल्या पोरांसाठी. कशा आहात मग सगळेजण? नाही आताच करून आलो आहे. बरं दादा, काय मग कुठून कुठून आहेत मग? एकदम साध्या सुध्या पद्धतीत माझी नारळाची बर्फी गावाकडल्या पद्धतीत असते बरं का. आणि मला प्रत्येक रविवारी पोरांसाठी काय ना काय बनवावंच लागतं. कशा आहात मग सगळेजण? कुठून कुठून आहात बोला. कोणाकोणाला आवडती बर्फी मग? चला म्हणलं आज वेळात वेळ काढून थोडंसं गप्पा मारूया युट्यूब फॅमिली बरोबर. आणि पोरांना आज काय भरपूर असं हे दिलाय मला, लय त्रास दिलाय बघा आज पोरांनी. अजिबात शांत बसत नाही, दोघांचं इतकं भांडण होतंय ना. चला दोघांना पण बाहेर लावले बघा आता खेळायला. तुमचे मग कसे आहेत मुलं? तुमचे पण असेच करतेत का? आमचे तर लय भांडण करतेत बघा, अजिबात शांत बसत नाहीत. मी म्हणलं जाऊ तुम्ही घरी, तुम्ही बाहेर गेले तरच मी बनवणार आहे, ना तर मी बनवणार बनवणारच नाही म्हणलं. गेले दा बाहेर दोघं पण, बाहेर गेला तरच बनवणार आहे म्हणलं मी खायला, नाही तर काहीच बनवणार नाही. लय वैताग देतात बघा. आता मी विलायची पावडर पण टाकणार आहे. विलायची पावडर मी अगोदरच करून ठेवलेली. दादा मी अकलूजवरून आहे, तुम्ही कुठून आहे?
पाऊस आहे का तुमच्याकडं? आमच्याकडे आज सकाळी सकाळी पावसाने सुरुवात केलेली बघा. आणि जास्त काय मोठा पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, मध्यमच आहे.
काय
काय नाही बाळा, तुला काय सांगितलं बाहेर.
काय पाहिजे?
आलं बघा आमचं खोडील बाळ.
काय पाहिजे?
हे बाळा गप. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला ना प्लीज, माझी बर्फी तरी बघून जावा.
तुझ्या हातामध्ये
ए सोडती बाळाला, मांजर सोड बाळा. एकदम साध्या सुध्या कमी साहित्यात बनवलेली. साखर तर भरपूर टाकली बघा मी, पण काय माहित नाही कशी होती. मग कोणा कोणाला आवडते गोड. ए बाळा जा ना बाहेर, तुला काय सांगितलं होतं मी? थोडी साखर घे बाळा, त्या डब्यातली साखर घे थोडी. माऊली बाळा तुझा लय आगाऊपणा असतंय बघ, जरा सुद्धा तू शांत बसत नाही. तुला मी काय सांगितलं, काय सांगितलेलं मी तुला? यो जा झोका खेळ, झोका झोका खेळ जा. हे बघा असं करतेत बघा मुलं. आज रविवार आहे ना, इतकं डोकं उठते ना सकाळपासनं, कुठलं काय काम पण होत नाही.
शाळेत ना
शाळेत शाळा नसल्यावर टेन्शन.
ए नाही नाही सोमवार आहे.
हम्म सोमवार आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? आज लय पावसाने आमच्या इकडे लय वैताग दिलाय सकाळी सकाळी. अजून पण काय ऊन पडनास झाले. काय आगाऊपणा लावलाय माऊली तू? आणि इकडं ते खाली तिकडची त्यातली की त्यातली. बोला बोला. आणि कशी आहे ती माझी बर्फी बघा ना प्लीज, कशा प्रकारे बनवते ते.
अण्णा बोला, कोण कोण आहेत, कुठून कुठून. एकदम साध्या सुध्या पद्धतीत माझी बर्फी चाललेली आहे.
मम्मी.
हे ठेव तिकडं. बघा थोडीशी साखर कमी पडलेली, चला मुलं अजून वरून टाकूया. काय बाळा तू काय आगावपणा लावलाय? आमचं माऊली बाळ सारखं मांजराला इतका त्रास देते ना, लय त्रास देते बघा माऊली बाळ आमचं मांजराला.
सांगायचं
मांजराला वे मग कुणाला?
तुला.
आ मला बर थांबा आता मॅडम ना उद्या फोनच लावते मी.
क्या बना रहे हो भाभी?
सांगते.
नारळाची, ओल्या नारळाची बर्फी दादा.
देव नारियल की बर्फी.
हो
मग मग
ना दे मला मारते रे नाही मी बाहेर कोण आलं बघ. हम्म. असं तू आबा आगापणा का करत असते रे तू? सरक जा तू बाहेर. पण तुम्हाला काय सांगितलं दोघाला पण मी बाहेर जावा म्हणून सांगितले ना, का तुम्ही येड्यासारखं करताय?
नाही बच्चा जाऊ.
हा हा अजिबात नाही, तुम्ही जा बाहेर दोघं पण, उठा पळा.
हा.
आता तुला.
ए पावली, तू काय आगापणा लावलाय र? तुला बाहेर जायचंय का नाही सांग बरं. मी तुम्हाला काय सांगितलं दोघांना पण बाहेर जावा सांगितलं होतं का नव्हतं? नव्हतं वे.
स्वामी समर्थांचा फोटो नाही.
नाही आली.
काय करताय तुम्ही? देवा.
ओल्या नारळाची बर्फी बनवत आहे.
सुंदर चांदण्या चंद्र सुंदर
चंद्र
काय माऊली बाळा तू लावलं कालवा?
डिंग डिंग डिंगोरी डिंग डिंग डिंगोरी गोल गोल चिंगरी चक्कर येऊन पडली टिंग टिंग सायकल धाव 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 धाव
Thank you.
कसं वाटेल?
छान म्हणले का?
तीन जण आहेत ते एक जण
ए बाळा उठ नाहीत ना.
बंद करू का?
राहू दे. काय अभ्यास कर जा, उठ. होईपर्यंत भरपूर वेळ असं लागतंय आणि काय लगेच होते वेग. जास्त वेळ परतून घ्यायचं असतंय,
जास्त
परतून घ्यायचं असतं बाळा. ए ग माऊली सोड मांजर ते. किती येड्यासारखा करतोय पोरग.
बाळाची खेळणी हागऱ्या
ए सोड मांजर, मांजराला सोड.
ए तिकडे जाऊ नको रे.
I
चल मी बाहेर.
I
माऊली बाळा तू जा बर बाहेर.
I
काय येड्यासारखा लावले तुम्ही दोघांनी पण.
ए मी नाही माझ्या हातात नाही बांधत.
कुठलं मोठं ताट ताट आणणार इथे.
दीदीला सबका
बाळा तू येड्यासारखं करू नको, शाळेत जा. थांब आता उद्या त्याला मी मॅडमला फोनच लावते. थांब,
शाळेत जा.
मांजर येते बघा तिकडं.
शाळेत तू गेला ना मी मॅडमला फोन लावते. तुझं काय काय ते आगावपणा ते बघ उद्या कसं आहे. लय आगावपणा लावले आज तू दिवसभर, काय तुला बोलून पण काय कळना असं झालंय.
बाळाची
तुमचे पोर आहेत का खोडील एवढे?
मुलं असतं.
<laughs> हा राहू दे.
मी चालली ट्युशनला. सोबत बाहेर सोबत.
जा दीदी बाहेर बसते अभ्यास करत थोडं. अक्षता बाहेर बस खुर्ची पशा. माऊली काय घेतोय? म्याव जा तू पण बाहेर. मनी म्याव जा बाहेर तू पण. मनी म्याव तू पण जा बाहेर. आता मनी म्यावच बसली बघा. आता पोरं गेली बाहेर पण मनी म्याव काय बाहेर जायना झालं. म्याव तुझा बाहेर जा तू पण. तू कशाला बसली इथं?
आमची मनी म्याव हालतच नाही बघा स्वयंपाक करताना, सारखी इथंच बसलेली असते. म्याव.
मोबाईल घेऊन गेले आणि मग तो उचलला नाही.
ब्लाऊज आ ते ब्लाऊज आला का बरोबर म्हणावं? दुसरा ब्लाऊज कट केला नाही म्हणाव.
बाहेर काय करायला त्यांना काय काय झालं? आम्हाला मला नाही झालं म्हणून.
ए
होय. सकाळी गेलते
आत्या, आत्या कोमलला म्हणाव ती दुसरा ब्लाऊज मी कट केला नाही, ती येतोय का बरोबर म्हणा, आलाय का?
बोला. बरोबर येते का तुला? बरोबर नाही. बघितलं नाही,
आ
बघितलं नाही मग ते
होय.
पडल्या.
आमच्याकडे लई गार लागायला लागले बघा पाऊस पडल्यामुळं, अजिबात ऊनच नाही.
नारळ तर वाटणी पडत आला तर काय करायचं? तर गोकुळच्या नारात तिथं वाटला पाटला घेतला, आम्हाला नारळ पडायला लागलं तर म्हणून ते नारळ मी दिलं तर म्हणला त्यांनी दिलं नारळ.
शेरभर निघलं का नाही? शेरभर निघलं का नाही तर मग होतं गं.
चला आता बर्फी होत आली आपली. मस्त असं वास पण यायला लागलाय.
मग काय तिला काय आता काय काय वगैरे भानगड राहायची. एका जागेवर थांबतंय, काय करतंय, ती काढते,
मस्त असं वास यायला लागला आपल्या बर्फीचा आणि बर्फी पण होत आली आता.
हा, आंघोळ केली तर केसाला तेल सुद्धा लावणार नाही.
चला मग एका परातीला आपण तूप लावून घेऊया आणि ते काढून घेऊया.
हा हा. नाही काढते, आठ नऊ वाजले तरी बघत नाही. दुसऱ्यावर रानातल्या पोरी घरी येते हिला घ्यायला, चटणी भाकर मी जागेवर येते.
खूप छान असं वास यायला लागले आता आणि आपली बर्फी तयार झाली बनवून.
हो, तिथं नाही लवकर काढते. झोपते पण आणि पोरगं उठून ह्यांच्या बरोबर आंघोळी करते, काय किती करते. रोज तिला गार खावं लागतंय. बापाने उठती आंघोळ कर, उठती आंघोळ कर. मी म्हणलं बस लाथा घालायच्या चांगल्या हात द्यायची बाहेर. हा? नाही तर आमच्या मग करताय ते सगळ्यांनी काय कळतंय? हा, ते बारकं पोरगं उठून करते माझ्या बरोबर आंघोळ आणि हे थोबाडाला करू वाटत नाही. काय मी लागली का काय तिने तिला कळाई जावं आता ते इथं खरं इथं राहू डोकं इथं चाललं इकडं तिथं इकडं इथं घरातली काम तिला गोळा उठतोय करायला. हा, नाही म्हणते मला भांडी घासायला नाही ती लय भांडी मी नाही घासत. हा, तिला बरं जमणार मला जमत.
बघा आता मी तूप लावून घेतलंय सगळं परातीला अशा प्रकारे.
हा, काय ते म्हणजे आता मी जाऊ घरी सगळं करावं लागलं तिथं लय मोठं तिला म्हणलं दुसरीला धरून वाकवून खाण्याची असते मी बाहेर ते करतच तू म्हणायचं असते. मग मी तेवढं नुसतं कालवा करत ती करत नाही, ती करत नाही, आमचं करत नाही. मग एका दिवशी दोन त्या थोबाडीत देऊन तरी चुकवायला असते ती नुसतं तिला तोंडाचं भांडवल आहे तिचं. मग काय तर तोंडाला नुसतं भांडवल करायचं, द्यायचं दोन फुटकन हाणायचं, निवारांची करायला लावायचं उठून. आणि मग ही नुसतं भांडणाचं भाषण करतात माहिती आहे ना.
बापरे, थोडस झालं.
बापाला ऐकत नाही. कुठे मागायला हाणाय बघते, आपण हाणलं तर माघारी हाणते. पोरगं पण तसलंच आहे. तो भांडणं चालली मग दोघांच्या आता तो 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 भांडणं चालली. हो.
बापरे, काय व्हायला लागले मध्येच.
हं. काय करणार कामाला? आणि दोघं जण. हं, हं. होय. मग आता दहावीला सांगितलं आहे का नाही? हं.
बघा, अशी मी आता हे पसरून घेतलं.
हं. हं.
आपली बर्फी झाली.
आता आकलं नेत असेल तुम्ही त्यांना. होय, म्हणा तुमच्या इथं राहून दिलं तरी मागं म्हणा, आता लगेच झालं की म्हणा मागं. होय, कुठं बांधलाय? हा. ते बारका लेक होय. हं. हं.
चला, आता मस्त आपली छान असं बर्फी झाली. बापरे, हाताला पोळायला लागले. तर मी अशा प्रकारे हे करते, असे बोलताना मी.
हं, हं.
तिथलं एक पेला घे की, पेला घे तिथलं भांड्यातलं.
मामी घरीच असते का?
लय पोळायला लागले बरं का.
काय करताय त्याला?
चला, मी आता असे करते.
आता काय केलंय
बोला ताई.
भाजी पाला करत जावा की म्हणा जरा खायला.
नमस्कार, बोला. बघा पोरांचं इतकं. तू बाहेर जा, जा बाहेर जा की बाहेर. आज दिवसभर पोरांचा लय चाल,
दूध सांडलं, दूध सांडलं.
आज लय कालवा चाललाय बघा पोरांचा.
फेकून का दिलं दूध?
माऊली गप.
अगं गुडघं माझं बापा करून माझं पाय तुटला तर इकडे
ए सर, दूध सांड. ताई, मग तुम्हाला पण आहे का आज असंच डोक्याला ताप?
करताना पण गुडघं दुखते ते.
रविवार आहे आज.
अयो.
ए सर.
तरी मी येत नाही तेवढ्या आता ती बसणार आहे. हम्म.
बोला मग, काय म्हणताय?
चल तू पण.
हे लय पोळायला लागलेलं ना, म्हणलं चला आता पहिल्यानेच हे करावं. हो जेवण झाले, जेवण करूनच. बरं बरं ताई, thank you. जेवण करूनच हे बनवले बर्फी.
सासरा कुठे गेला? कुठं दुखीच्या दुखीच्या
थोडंसं थंड झालं.
तिकडे वर गेली होय. तेव्हा तर मनाने तेव्हा फोन करत नाही.
चला तर मग बाय. आपली बर्फी झाली पूर्ण बनवून आणि आता मी हे थंड व्हायला ठेवते आणि संध्याकाळी नंतर कट करते. चला मग बाय.
बाय.